नेमकं सत्य आणि श्रावणी ह्या सगळ्यातली केमिस्ट्रीच्या पलीकडचं तुमच्या दोघांचं नातं जाणून घ्यायला आवडेल आणि ते वेड अजून कसं टिकलं ह्याचं एक रहस्य तुम्ही सांगावं असं मी सांगेन.
नाही, माझं मला असं वाटतं नेहमीच की तुम्ही असं म्हणालात की वीस वर्षापूर्वी मुंबई टाइम्समध्ये पहिल्या चित्रपटाच्या वेळेस इंटरव्ह्यूज, नंतर वीस वर्षाची आमचीसुद्धा जर्नी आहे, सिनेमॅटिक जर्नी आहे, पर्सनल जर्नीसुद्धा आहे. आणि माझं असं मत आहे की परिवर्तन, बदल हा रोज घडत असतो. अवतीभोवती सगळ्या गोष्टी बदलत असतात. पूर्वी पेजेस आले, मोबाईल आले, आता डिजिटल पे आहे, ब बऱ्याच आहे. परिवर्तन हे होणारच आहे. जसं जगात परिवर्तन होतं तसं व्यक्तींमध्ये सुद्धा परिवर्तन होतं. आणि हा जो बदल आहे हा आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की एका रिलेशनशिपमध्ये आपल्याला ज्या गोष्टी आवडल्या होत्या जेव्हा आपण भेटलो होतो, दहा वर्षानंतर तो व्यक्ती मी नाही आणि ती व्यक्ती तूही नाहीस, हा समज असणं फार गरजेचं आहे. आज जे आम्ही आहोत ते दहा वर्षापूर्वीचे नाही आहोत, कारण दहा वर्षापूर्वी आमचं लग्न झालं नव्हतं. आज जे आम्ही आहोत ते आठ वर्षाच्या पूर्वीचे नाही आहोत, कारण आठ वर्षापूर्वी आम्ही पालक नव्हतो. तर आमचं प्रेमसुद्धा, एकमेकांची अंडरस्टँडिंगसुद्धा, जे आमच्या अवतीभोवती बदल घडतात आणि जे आमच्या भीतरसुद्धा बदल घडतात त्यांना समजून घेणारं हे प्रेम आहे. म्हणून मला असं वाटतं की बरेचसे लोक म्हणतात, अरे वीस वर्षापासून तुम्ही एकत्र आहात. तर रिलेशनशिपमध्ये एक शब्द आहे मा इंग्लिशमध्ये, फटीग येणं, म्हणजे थोडा थकवा, फटीग आपण म्हणतो, त्याला कसं अवॉइड करायला पाहिजे? करेक्ट आहे, ते येणं साहजिकच आहे, पण त्यासाठी तुम्हालासुद्धा प्रयत्नशील राहायला पाहिजे दोन्ही पार्टनर्सना, आणि एकमेकांच्या बदलाचा आदर करणं फार महत्त्वाचं आहे, समजणं फार महत्त्वाचं आहे. And that's how you just grow together. You have to grow together.